1 लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली ह्या दोन पिकामध्ये आणि 100% loss झाला होता याच्यामध्ये. जोरदार पाऊस पडला, दर वाढला, आपलं टोमॅटो पूर्ण खराब झालं आणि सध्या आपल्याकडं उत्पन्न तेवढं निघत नाही टोमॅटोचं आणि याच्यात पण बऱ्यापैकी loss झालेला आहे. मला याच्यातून एक गोष्ट लक्षात आली की जर शेतकऱ्याला फायद्यामध्ये राहायचं असेल तर. शिवसगळ्या मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी तुम्हाला आमच्या शेतीतला एक छोटासा टूर देणार आहे आणि शेतकऱ्याची सत्य परिस्थिती काय सांगणार आहे, कारण मला ह्या काही दिवसात अनुभव आला आहे. मी आता सध्या थोडं शेतीत उतरलो होतो आणि काही पिकं घेण्याचा प्रयत्न केला होता आणि खूप निरीक्षण करून बाजाराचा बी अभ्यास करून तरी पण काही चुका झाल्या आणि काही नैसर्गिक आपत्ती आल्या. तर याची सुरुवात 1 जानेवारीला झाली होती, जेव्हा मी शेतीत ठरवलं की आपण वांगी लावायची आणि वांग्यातून भरपूर पैसे कमवायचं. जसं की प्रत्येक नवीन शेतकऱ्याला वाटत असते आपण शेतीत उतरू, भरपूर पैसे कमवू, असं मला पण वाटलं होतं. आणि मी बाजारभावाचा अभ्यास केला आणि वांगी ही खूप जास्त काळ चालणारं पीक आहे आणि माझा असा अंदाज होता की केव्हा ना केव्हा आपल्याला भाव भेटेल एक वर्षभरात आणि आपण त्यातून पैसे कमवू. आणि टोमॅटो पण लावलं होतं मी, तर तब्बल 1 लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली ह्या दोन पिकामध्ये आणि 100% loss झाला होता याच्यामध्ये. मी 1 जानेवारीला वांग्याची लागवड केली होती आणि त्यावेळेस वांग्याचा दर पण खूप चांगला होता, 20 रुपये 25 रुपये किलोपर्यंत चालू होता. जसं जसं ही आमची वांगी आली हार्वेस्टिंगला तसं तसं भाव कमी होत गेला आणि 5 रुपयेवरती येऊन थांबला. जो की तरी पण मी म्हणलं चला खूप दिवसाचं आपलं पीक आहे, खूप दिवस चालणार आहे, आपण चालवत जाऊ, कधी ना कधी वाढेल. जे आम्ही लेबर लावत होतो त्यांची आणि ट्रान्सपोर्टची बराबरी होत होती 5 रुपयाच्या दरामध्ये. आमच्यापाशी काय भेटत नव्हतं, आम्ही ह्यात राबत होतो. बाकी असं चालत राहिलं चालत राहिलं आणि एक स्टेज अशी आली की लेबर पण भेटेना आणि दर इतका कमी झाला, वांगी विकना. आडत्यानं सांगितले की वांगी आणू नका, विकत नाहीत. तर त्या स्टेजला आम्ही वांगी सोडून द्यायचं ठरवलं. 1 मार्चपासून आम्ही वांग्याला दुर्लक्ष केलं, त्याला पाणी द्यायचं बंद केलं. आणि हां, आमचं टोमॅटोसोबतच चालू होतं, तर टोमॅटोचा दर वाढेल ह्या आशाने आम्ही टोमॅटोला जपायला चालू केलं आणि विहिरीचं उन्हाळा असल्यामुळं पाणी संपत आलं होतं, त्यामुळे आम्ही वांग्याला दुर्लक्ष करायला चालू केलं. वांग्याला आम्ही 15 दिवसातून फक्त अर्धा तास पाणी देत होतो, की एक मनात आशा होती की ह्याला आपण जतन करू, जतन करू, दर वाढल्यानंतर किंवा पाऊस पडल्यानंतर परत ह्याला आपण पीक, परत ह्याला आपण चांगलं सांभाळू आणि ह्याच्यातून उत्पन्न घेण्याचा प्रयत्न करू. तर ह्या आशेवर सगळं चाललं होतं. आणि मग आम्ही टोमॅटोकडे लक्ष द्यायला चालू केलं, टोमॅटोत खर्च करायला चालू केला. हा विचार केला की उन्हाळ्यात टोमॅटोची सेटिंग व्यवस्थित होत नाही, तर आपण व्यवस्थित सेटिंग करू आणि ती मी केलंसुद्धा. तर जेव्हा आम्ही याचं पाणी बंद केलं, याची वांगी तोडायची बंद केली, तर ह्याची वांगी सगळी झाडाला पिकू लागली आणि असा नजारा झाला होता की असं मी कधी माझ्या आयुष्यात बघितलं नव्हतं की पिवळ्या कलरचं वांगं, येलो कलरची मिरची बघितली, पिवळ्या कलरचं वांगं कधी बघितलं नाही. आणि पूर्ण प्लॉटमध्ये पिवळं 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 आणि ह्याची पानं वगैरे गळून चालली होती.
आणि असं वाटत होतं की ही काय आंबे लागल्यासारखं वाटत होतं झाडाला. आणि असं काय पर्याय नव्हता आमच्याकडे त्यावेळेस की काय करायचं, कारण तोडायला लेबरला एकतर स्वतःच्या पदरून पैसे द्यावे लागायचे आणि बाकी लेबर भेटत नव्हते, मेन ही गोष्ट एक होती. नंतर मला असं वाटत होतं की आपल्याला आता ही वांगी आपल्याला काढून टाकावं लागतील, ह्याच्यात आपल्याला काय जास्त उत्पन्न भेटणार नाही आणि ही पुडी जगणार पण नाही, कारण पाणी नव्हतं आमच्याकडे. आणि तेवढ्यात एक गोष्ट घडली जी की आजपर्यंत कधी घडली नाही, की उन्हाळ्यात पाऊस सुरू झाला ह्या वर्षी आणि 15 एप्रिलच्या आसपास पाऊस पडला. आणि तुम्ही आता बघू शकता ही वांगी जी फुलली ती सध्या. जसा पाऊस पडला याच्या आधीची अवस्था कशी होती आणि आजची अवस्था कशी आहे बघा, पूर्ण फ्लावरिंग वगैरे एकदम मस्त झालेलं आहे सध्या. आणि ह्याला आता परत एकदा जतन करायला आम्ही सुरुवात केली आहे. आणि त्याच्याहून महत्त्वाची गोष्ट आहे की दर पण वाढायला आहे, तर ह्याच्यातून एक आशा मिळाली आहे की सध्या आपण याच्यातून उत्पन्न घेऊ शकतो. आणि भविष्यात मी तुम्हाला दावतच राहीन की ह्याच्यातून किती उत्पन्न घेतलं, ह्याला कशा प्रकारे सांभाळलं. तर एक आशा कधी सोडली नाही पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीत आशेवर राहिलं नाही पाहिजे, हे एक मला समजलं. मग तुम्हाला टोमॅटोची किस्सा सांगतो, टोमॅटोचं काय झालं तर. आमचा हाच प्लॉट आधी कसा दिसत होता आणि आता कसा दिसतो बघा, एकदम हिरवागार. तर पावसामुळं हे सगळं होऊ शकलं नाही, तर पाऊस जर आला नसता तर मला वाटत नाही हा प्लॉट जगला असता. बाकी हा प्लॉट सध्या आता व्यवस्थित आहे. आता आणखीन 15 दिवसांनी हार्वेस्टिंग पण चालू होईल आणि दर पण वाढलेला आहे. तर बघू ह्याच्यातून आपण किती उत्पन्न घेऊ शकता. तर हा आहे आपला तो टोमॅटोचा प्लॉट, जो की आता सध्या ह्याला टोमॅटो टोमॅटो दिसत आहे. पाला अजिबात राहिलेला नाही, तर कारण पावसामुळं पूर्ण पाला खराब झाला आहे. आणि त्याच्यावर महत्त्वाचं की जेव्हा हा खूप चांगला होता आणि ह्याला आम्ही खूप जतन करत होतो तेव्हा ह्याला दर काहीच नव्हता, 5 रुपये 4 रुपये किलो. दर कमी असल्यामुळे याच्याकडे पण दुर्लक्ष करायला आम्ही चालू केलं. पाणी की पहिल्यापासून कमीच होतं, तसंच मग चालत राहिलं. आणि जेव्हा जोरदार पाऊस पडला, दर वाढला, आपलं टोमॅटो पूर्ण खराब झालं. आणि सध्या आपल्याकडं उत्पन्न तेवढं निघत नाही टोमॅटोचं आणि याच्यात पण बऱ्यापैकी loss झालेला आहे. पण दर वाढल्यानंतर आम्ही ह्याला आणखीन सांभाळायचा प्रयत्न केला आणि loss रिकवर करायच्या जवळपास आला आहे, आणखीन रिकवर झालेला नाही. आणि वांग्याचा तर अजिबात झालेला नाही. तर बघूया वांग्याचा आणखीन जिवंत आहे वांगी, टमाट्याचा होतंय का नाही बघू. तर मला पहिला वाटायचं की शेती हा जुगार नाही, शेतकरी सगळे म्हणायचे शेती हा जुगार आहे, कधी पावल कधी साधल कधी नाही हे सांगता येत नाही. पण मला वाटायचं की आपण जर व्यवस्थित अभ्यास केला, बाजाराचा अभ्यास केला, कधी दर वाढेल कधी काय होईल, हवामानाचा अंदाज घेऊन. तर एक गोष्ट आहे की हवामानाचा अंदाज आपण 100% कधीच लावू शकणार नाही.
आणि दर कधी वाढेल कधी नाही याचा देखील आपण कधीच अंदाज लावू शकणार नाही. मला याच्यातून एक गोष्ट लक्षात आली की जर शेतकऱ्याला फायद्यामध्ये राहायचं असेल तर तो जो एखादा ठराविक पीक करत असेल, जसं की हा टोमॅटो आहे, तर त्याला सातत्य जपता आलं पाहिजे. जसं की आत्ता दर टोमॅटोचा वाढलेला आहे, पण आपल्याकडे टोमॅटो नाही. जर माझा दुसराच प्लॉट जर टोमॅटोचा असता तर भरभरून पैसे झाले असते, पण ह्या टोमॅटोचं वय पूर्ण होत आले आणि आत्ता दर वाढला आहे, तर याचा काहीच उपयोग नाही. याच्यातून माल पण निघणार नाही आणि क्वालिटी माल पण निघणार नाही आणि काय उपयोग नाही. जर माझ्याकडे दुसराच प्लॉट ह्याच्यासोबत हा संपत आला की तो चालू होईल असं जर सातत्य मी ठेवलं असतं तर नक्की शेतकरी याच्यातून खूप फायदा मिळू शकतो आहे. हे प्रत्येक पिकाच्या बाबतीत आहे. सातत्य शेतकऱ्याला खूप महत्त्वाचं आहे. एकदा जरी शेतकऱ्याला एखादं पीक साधलं तर मागच्या 2-3 वर्षाचा झालेला खर्च एका टप्प्यात काढू शकतो शेतकरी. एकदा loss झाला म्हणून असं नाही की हे पीक कधीच करायचं नाही, हे विचार काढून टाकले पाहिजे आणि सातत्य जपलं पाहिजे आणि कमी खर्चात उत्तम शेती करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. शेतकरी 100% फायद्यात राहील असं मला वाटतंय. माझा एक छोटासा अनुभव आहे, तो मी म्हणलं चला आपण शेअर करावा की माझ्यासोबत घडलेली घटना आहे, खूप खर्च झाला आहे. तर आपण हे सातत्य नाही ठेवलं तर हा खर्च मला वाटत नाही कधीच रिकवर होईल. तर आता आपला कांद्याचा सीझन येणार आहे, तर कांद्या सीझनला पण मी माहिती देत राहीन, माहिती घेत राहीन. त्यामुळे वांग्याला आम्ही 100% त्या खूप चांगल्या असं.